महाशासनाच्या अनेक योजना जनतेसाठी ओपन झालेल्या आहेत आणि इलेक्शन आल्यानंतर तर आणखी योजना वाढत असतात हे तुम्हाला आम्हाला पण माहिती आहे. पण ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ आपण जर योजना बघितली, बांधकाम कामगार योजना, या बांधकाम कामगार योजनेचा लाभ हा बांधकाम कामगारांनीच घ्यायला पाहिजे. पण आत्ताची वस्तुस्थिती अशी आहे की अनेक चांगल्या चांगल्या लोकांनी, मोठमोठ्या हुद्द्यावरच्या लोकांनी सुद्धा याचे फॉर्म भरलेले आहेत आणि त्याच्यासाठी खोटी कागदपत्र बनवलेले आहेत. आता जर विचार केला तर आता बघा, मी या फोटोच्या स्वरूपात दाखवतो की सांगली जिल्ह्यातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील लोकांच्यावर पंचवीस लोकांच्यावर हा गुन्हा दाखल झालेला आहे. आता हा जो गुन्हा दाखल झाला तो अशा कामगार योजनाचा खोट्या लोकांनी जे त्याचा उपभोग घेतला त्यांच्यावर झालेला आहे. तर मी मित्रांनो सांगतो, आजकाल एजंट लोकांच्या माध्यमातून असं सांगितलं जातंय की तुमचं आम्ही सगळं बघतो, तुमचं सर्टिफिकेट आम्ही आणतो, तुम्ही आम्हाला एवढे पैसे द्या, आम्ही तुमची योजना मंजूर करून देतो. असं लाखो लोकांनी योजनेमध्ये भाग घेतला. मित्रांनो एक सांगतो, जोपर्यंत तुम्ही गुन्हा केल्यानंतर तो गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत तुम्ही गुन्हेगार नसता, पण जेव्हा दाखल होईल ना तेव्हा तुम्ही गुन्हेगार आहे. पण मित्रांनो एक सांगतो, शासनाचा एक रुपये जरी एक रुपये जरी तुम्ही बोगस पद्धतीने खाल्ला आणि त्याचा जर गुन्हा दाखल झाला तर त्याच्यासाठी तुम्हाला आयुष्यभर झगडावं लागणार आहे. हे सोपं नाही. शासनाला फसवणं अत्यंत वाईट. तुम्ही सर्वसामान्य जनतेला फसवा, एक वेळ त्या गुन्ह्यातनं सुटाल, पण शासकीय योजनेतनं सुटत नाही. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो, ऐकायचं का नाही काम तुमचं आहे, सांगायचं काम माझं आहे. ज्यांनी ज्यांनी बोगस योजना केल्या असतील त्यांच्यावर ही कायद्याची सुरी केव्हा ढासळेल हे सांगता येणार नाही. म्हणून सांगतो, गुन्हा कधी पण दाखल होऊ शकतो. आणि जे एजंट आहेत त्यांना पण हात जोडून विनंती करतो, मित्रांनो, किरकोळ रकमेच्या लोभापोटी तुम्ही चांगल्या चांगल्या लोकांना जर यात अडकवलं आणि उद्या जर गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला तर खोटी कागदपत्र तुम्ही जुळवली म्हणून तुम्ही पण त्यात सामील होणार आहे, हे विसरू नका. त्यामुळं मी विनंती करतोय की होणाऱ्या भविष्यातल्या धोक्याला <clears throat> तुम्ही सामोरे जाऊ नका. त्यापेक्षा खोटे कागदपत्र बनवून शासनाच्या योजना घेऊ नका. घेतल्या असतील तर निस्तरावं लागेल. माझं सांगणं काम आहे, ऐकणं काय ऐकायचं किंवा नाही हे तुमचं काम आहे. धन्यवाद.